रिक्षा इकडे घे, रिक्षा इकडे घे. ये सब में ऐसा हाथ
ऐसा ऊपर देखो, ऊपर ऊपर देखो, ऐसे ऊपर.
नहीं, ये ना रिक्षा इधर लेंगे.
सब आगे आओ, इसके पास है ना, सब आगे आओ.
सुन जरा ये
आगे.
छोटे आगे खड़े रहो, पीछे खड़े रहो.
सब सीक्वेंस में आओ, छोटे लोग आगे आओ. भाई लोग, सब लोग आगे आओ. हाथ में पकड़ो बराबर सिग्नल.
ऐसा ऐसा पकड़ो, ऐसा ऐसा पकड़ो, ऐसा ऐसा सर के ऊपर पकड़ो, सर के ऊपर ऐसा, सर के ऊपर.
ये आता.
मुर्दाबाद मुर्दाबाद
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद
पाकिस्तान मुर्दाबाद.
भारत माता की जय, भारत माता की मुर्दाबाद मुर्दाबाद
जय. पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद
पाकिस्तान मुर्दाबाद.
भारत माता की भारत माता की
जय, जय.
झालेल्या दहशतवादी हल्ल्याचे पडसाद संपूर्ण देशभर उमटत असताना राजगुरुनगरमधील मुस्लिम बांधवांनी देखील या अमानवी हल्ल्याचा जाहीर निषेध राजगुरुनगर या ठिकाणी केलेला आहे. अतिशय अमानवी अशी क्रूर घटना पहलगाममध्ये झालेली आहे आणि राजगुरुनगर मधील मुस्लिम बांधव नेहमीच भाईचारा आणि सर्व समाज बांधवांना घेऊन या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं काम करत आहे. त्याबद्दल मी त्यांनी या याचं हे करतो, मी समर्थन करतो. आणि यानंतर आपल्या एम I S ग्रुपचे अध्यक्ष रफिकभाई मोमीन बोलतो.
काश्मीरच्या पहलबा पहलगाम भागात जो अतिरेकी हल्ला झाला, त्याच्यात भारतीय पर्यटन यांचा निष्पाप प्राण गमवावा लागला. त्या घटनेचा आम्ही राजगुरुनगर मुस्लिम समाज तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत आहात. खरं तर ह्या घटनेची भारतीयांमध्ये, राजगुरुनगर वासियांमध्ये, मुस्लिम समाजामध्ये संतापाची खूप मोठी लाट होती. ती लाट व्यक्त करण्यासाठी आज आम्ही हा निषेध नोंदवत आहोत. माझी सरकारला एवढीच विनंती आहे की दहशतवाद आता पूर्णपणे मोडून काढा. आम्ही सर्व भारतीय म्हणून तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. आम्ही ज्या पर्यटन पर्यटनाचे जे भारतीय त्यांचे प्राण गमावले, त्यांना मी श्रद्धांजली अर्पण करून मी दोन शब्द थांबवतो. भारत माता की, भारत माता की! मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद!
जम्मू आणि काश्मीर या ठिकाणी पहलगाम या भागात जे भारतीय पर्यटक गेले होते, त्यांचा या ठिकाणी दहशतवाद्यांकडून जे निष्पाप बळी गेला, त्या संदर्भात राजगुरुनगर मुस्लिम समाजाच्या वतीने, समस्त मुस्लिम यंग फ्रेंड सर्कलच्या वतीने आम्ही जाहीरपणे निषेध करतो आणि सरकारला विनंती करतो, हे दहशतवाद इथून पुढे यांना कड कडक कारवाई करून दहशतवाद संपून टाकावा. तसेच यात जे शत्रू राष्ट्र आहे पाकिस्तान, जे या दहशतवाद्यांना सहकार्य करतं, त्यांनाही त्यांचाही नस्त नाबूद करून दहशतवाद पूर्णपणे संपून टाकून या देशात शांतता आणि सुव्यवस्था व्यवस्थित राखण्याचा सरकारने प्रयत्न करावा, एवढंच या ठिकाणी व्यक्त करतो. या हल्ल्यात जे निष्पाप लोकांचा बळी गेलेला आहे, त्यांना समस्त मुस्लिम समाज राजगुरुनगरच्या वतीने आम्ही या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि शत्रू राष्ट्राचा या ठिकाणी आम्ही जाहीरपणे निषेध व्यक्त करून थांबतो. मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 भारत माता की, भारत माता की.
पुतळ्याला सर्वांनी जोडे मारा. हा.
हा, बस बस.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद,